हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा छोट्याशा आणि छानशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. ना आज आहे मैत्रिणींनो, आज आहे हरतालिका. तर हरतालिकेच्या पूजेची सगळेच तयारी करत असतील किंवा झालेली असेल किंवा आता जेव्हा मी हे व्हिडिओ टाकेल त्याच वेळे तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. आणि इथं पहा, मी ना पूजेची तयारी करते. आपण सगळं साहित्य योग आणलेलं आहे, हे पहा. आणि इथं मी ना महादेवाची पिंड बनवते. तर तुम्ही कशी बनवता तर ते कमेंट करून नक्की सांगा. इथं महादेवाची पिंड माझी बनवून झालेली आहे. आणि ही ना वाळूची म्हणजेच रेतीची वाळू असते ना, म्हणजे वाळू असते ना, त्याची पिंड बनवली जाते. तर वाळू मी ना डायरेक्ट काशीवरून आणलेली आहे, म्हणजे मी नाही आणलेली, आमच्या तिथल्या जवळच्या मावशी आहेत ना, त्यांनी आणलेली होती, तर ती मला दिली होती. तर तेच मी त्याचाच महादेव बनवलेला आहे. तर हीच वाळू आपल्याला तशीच ठेवायची आणि वर्षानुवर्षे याचाच महादेवाची पिंड बनवून आपल्याला प्रत्येक हरतालिकेला प्रत्येक वर्षी त्याची पूजा करायची, असं त्यांनी मला ते सांगितलं. तर मी म्हटलं ठीक आहे, करूया. मग मी पूजेच्या तयारीला इथं लागलेली आहे. पूर्ण माझा महादेवाची पिंड तयार करून झालेली आहे. आणि इथं पहा, प्रत्येक फळाच्या झाडाची पाच पाच पाने मी इथं घेतलेली आहेत. आणि मला वाटतं प्रत्येक ठिकाणी अशीच पूजा करत असतील, पण आमच्या ठिकाणी जशी मी पूजा करतात ना तशी मी तुम्हाला दाखवते. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असेल किंवा नसेल हे नाही मला माहिती, पण मी जशी लग्न झालेलं आहे तसं नगरमध्ये राहते. तर मग नगरमध्ये जशी इकडं पूजा करते तशा पद्धतीने मी पूजा इथं करत आहे. आणि इथं ना जे सामान मला उपलब्ध भेटलं, म्हणजे जे फळाची पानं किंवा ते फळं वगैरे जे भेटलं ते मी त्याचीच पूजा मांडून तशीच पूजा करणार आहे. कारण ते कामावर गेलेले होते, म्हणजेच कामाला गेलेले होते, त्याच्यामुळं मग काही सकाळी जाऊन मला काही पॉसिबल नाही झालं, कारण की सकाळी खूप उशीर झाला, त्याच्यामुळं मग त्यांना जावं लागलं कामाला. आणि मग मी म्हटलं ठीक आहे, इथे जेवढं भेटते तेवढ्याची मी साहित्य हे करून पूजा करेल. काही सामान घरामध्ये होतं, काही बाहेरून आणलं. मग पूजा वगैरे इथं केली मी. आणि इथं पहा, मग कहाणी पण वाचून घेतली. त्याच्यानंतर मी आरती पण करून घेतली. आणि आरती करताना विशाल घंटी वाजवतोय, पूजा करताना लुडबुड करतोय. तर विशाल आणि सोनू दाना इकडे तिकडून इकडं, सोनू व्हिडिओ काढतीये आणि विशाल घंटी वाजवतोय. आणि मुलं अवतीभोवती असली ना तर खरंच खूप छान वाटतं. आणि माझी मुलं माझ्या कायम सोबत असतात प्रत्येक सणाला, प्रत्येक पूजेला, तर मला खरंच खूप छान वाटतंय. आणि आपले परिवार म्हणजे हेच आपलं सगळं घर, सगळ्या ह्याची संपत्ती आहे आपल्या घराची. तर हे पहा, मस्त पूजा वगैरे झालेली आहे, देवाची पण पूजा झालेली आहे. देवाची पूजा ॲक्च्युली सकाळी ते सकाळी आंघोळ झाली की ते त्यांची करून घेतात, पण मी परत एकदा पूजा केली. माझी पण पूजा करताना आंघोळ देवाला घालून घेतलेली होती त्यांनी, पण त्याच्यानंतर मग मी थोडी पूजा पण केली, फुलं वगैरे वाहिली. आणि इथं पहा आरती वगैरे झालेली आहे.
हॅलो, नमस्कार. तर तुम्हा सर्वांना हरतालिकेच्या आज खूप खूप शुभेच्छा.
आपल्या खास करून यूट्यूब फॅमिलीला आणि काही मैत्रिणी असत्या त्यामध्ये, तर त्यांना पण. तर माझी पूजा वगैरे झालेली आहे आत्ताच. आणि तुमची पूजा कशी झाली, तुम्ही पूजा कशी मांडली वगैरे, तर तुम्ही सगळं मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि हे पहा, माझी पूजा वगैरे झाली. मी तुम्हाला पूजा दाखवते. हे बघा, सुंदर अशी मस्त पूजा मांडलेली आहे. मी पूजा केलेली आहे आणि मस्त असं हे बघा, महादेव वगैरे काढले, त्याच्यावर फूल वगैरे वाहिलेले आहेत आणि मस्त अशी पूजा वगैरे काढली. हे पहा, रांगोळी काढलेली आहे. आत्ताच आरती पण झालेली आहे. आणि इथं पण दाखवते, इथं पण माझं देवघर आहे. बघा, देव आहेत आणि इथं पण आहे थोडंसं देवाचं फोटोज वगैरे. हे पहा, इथं पण पूजा झालेली आहे माझी मस्त आणि सगळी पूजा वगैरे झालेली आहे. आणि आता बाकीचे कामं आवरायचेत अजून मला ना, हे पण करायचं आहे. खिडकी उघडते मागची. पूजा झाली, वेळ खूप लागतो कारण की सगळी तयारी करायची आणि मग नंतर पूजा वगैरे करायची, तर वेळ खूप लागतो पूजा करायला. आणि आता दिवसभर कामं वगैरे पण करायचेत, बाकीचं शिवायचे वगैरे. आणि संध्याकाळी परत मला बाजारात पण जायचं आहे, गणपतीचं काही सामान वगैरे आणून ठेवायचं, डेकोरेशन ते करून ठेवायचं, कारण की उद्या येणार आहेत गणपती बाप्पा. तर स्पेशल व्लॉग आपले आता इथून पुढं खूप छान छान व्लॉग येणार आहेत, त्यासाठी सबस्क्राईब करायचं आहे तुम्हाला, कारण की व्हिडिओ नंतर भेटेल नाही भेटेल, तर मग सबस्क्राईब केलं तर प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला मिळेल, तुमच्या नोटिफिकेशन मिळेल तुमच्या मोबाईलवरती आणि तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. त्याच्यासाठी सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि खूप भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि कमेंट.
आणि इथं पहा, मी मस्त अशी साडी वगैरे घातलेली होती, मस्त पांढरी वगैरे साडी घातलेली होती, पूजा वगैरे केली होती, तर त्याचे पण फोटोज वगैरे काढले आणि मी इथं फोटोज टाकते, तुम्ही पहा. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.